भाजप ठाकरे हे सोयीनुसार युती करणारे मनोज जरांगे. लोकांचं म्हणणं एकच आहे की मुंबईत ठाकरे पाहिजेत असं मोठं वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केले. यापूर्वी मुंबईतील आंदोलनावेळी जरांगे यांनी हेच वक्तव्य केलं होतं आणि आजही त्यावर ते ठाम असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. त्यात वाईट काय असा सवाल उपस्थित करत मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जरांगेंनी हे विधान केलेलं आहे. मात्र सत्तेत कोणी आलं तरी सर्व राजकीय पक्ष सारखेच असल्याचं सांगून भाजप आणि ठाकरे हे एकमेकांचे विरोधक नसून सोयीनुसार युती करतात असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आता जर निवडणूक झाली तर मुंबई महापालिका कोणाकडे शोभून दिसेल किंवा कोणाच्या हातामध्ये शोभून दिसेल?
आईला मी तसं नव्हतं म्हणलो, हे एकाच्या दोन जोडीत येतो उगाच उगाच. एक त्यावेळेचा असा साधा प्रश्न होता की मुंबईचा काहीतरी एक दीड वर्षापूर्वीचा विषय की मुंबईचं ते महानगरपालिकेत कोण असायला पाहिजे. तर मी एक फक्त मन सांगितली होती की ग्रामीण भागात कोणत्याही पक्षाचा असू द्या, काँग्रेस, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी कोणाचा जरी असला तरी इकडं विरोधी पक्ष असून सुद्धा बोललं जायचं की मुंबईत मात्र ठाकरे पाहिजे, असं एक त्यावेळेस आपण बोलून गेलो, म्हणलो होतो त्यावेळेस. आणि यांचं काहीच नाही हो, कुणी असला तरी आम्हाला फरक पडत नाही. आमच्या गोरगरिबांच्या जीवनात कुणी आला, हे काय आले ते काय आले, कधीच बदल होणार नाही. आम्हाला कामं कष्टच करावे लागणार आहेत, लोकांच्या कंपन्यामध्येच कामं करावे लागणार आहेत, माथाडी कामगार करून आम्हाला हमाल्याच करावे लागणार आहेत, हॉटेल टपऱ्याच चालवावं लागणार आहेत, हातगाड्यावरतीच कामं करावे लागणार आहेत. हे कोणी आलं तरी बदल तोडवणार आहे, यांचे पाहुणे रावळे सुधारणार आहेत. कारण यांना भूखंड पाहिजेत, यांना सगळ्या माडाच्या जागा पाहिजेत, मोठमोठाले यांना हे ग्राउंड साफ करतात, यांना समुद्रातल्या सुद्धा जागा पुरवणार. आता त्या आदिवासींचं एक बेट आहे, ते बेट सुद्धा पुराणा यांना पलीकडच्या कडेला कुठंतरी येऊन गुलाल टाकून लगेच उद्घाटन पण केलं. यांना यांचा व्यापार चालला पाहिजे, यांचे यांना उद्योग व्यवसाय चालले पाहिजे, याच्यासाठी यांचे हे प्रयत्न असतात. आम्हाला काहीच फरक पडणार नाही ना. गोरगरिबाच्या जीवन प्रवासात काही बदल होणार आहे का, तर याचं उत्तर हे अजिबात नाही. यांच्या यांच्यात लोक सुधारणार आहेत. परंतु त्यावेळेस ते आपण म्हणलोच होतो, त्यात काय बदलायचं काही कारण नाही ना. आणि मी बदलतोय कुठं, आणि लोकांची ती मनच आहे, मुंबईत ठाकरे पाहिजे, आमचे थोडी मन आहे.
आता कोणाच्या हातात शोभून दिसेल?
कोणाचे असले तरी सांगितलं ना तुम्हाला, कोणाचे असलं तरी शोभून काही दिसतच नाहीये, शोभायला की नाहीच आहे ती. हे आता शेवटी काय असतं, गदड उकांड्यावरच लोळणार आहे, त्याला किती धुवून आणा तुम्ही. त्यामुळे हे राजकीय पक्ष सगळे सारखे, कोणासंग युती सुद्धा सांगता येणार, काय म्हणावं कोण पाहिजे. आता जर आम्ही म्हणतो हा हे पाहिजेत ते पाहिजेत, अहो युत्याच कळणार कोणासंग कोणाचे आहेत. भाजपचे राष्ट्रवादी संघ आहे, राष्ट्रवादीचे काँग्रेस संघ आहे, काँग्रेसचे बेसरामा संघ आहे. अरे कोण कोणासंघ करतं, युतीच मेळ लागत नाही. म्हणजे विरोधकच नाही राहिला आता ना. ठाकरे भाजपचे विरोधक आहेत ना, भाजप ठाकरेचे विरोधक आहे ना, ते पवाराची राष्ट्रवादी कोणाची भाजप शिवसेनेचे विरोधक आहे, कोणीच नाही. यांनी ज्या त्या महानगरपालिकेत त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार युत्या केल्या.
Bureau report, SBN Marathi, Jalna.